बऱ्याच वेळेला आपण रवा केक बनवतो पण त्याचं हवं असं टेक्चर येत नाही, बेकरीसारखा सॉफ्ट जाळीदार आणि असा स्पॉन्जी केक बनत नाही. बऱ्याच वेळेला काय होतं, रवा केक बनवताना त्याचं टेक्चर व्यवस्थित येत नाही, गरा खाल्ल्यासारखं लागतो किंवा खूप ड्राय होतो, तुटतो, खाताना घशात दाटतो किंवा टाळ्याला चिकटतो, असे बरेच प्रॉब्लेम येतात. तर असं होऊ नये यासाठी काय काळजी घ्यायची हे अगदी या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगितलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. तर आज आपण आंबा रवा केक बनवतोय, रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथं मी एक मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. याच्यामध्ये मेजरमेंट कपाच्या साहाय्याने 1 कप इतका जाडा रवा घेतलेला आहे. जाडा किंवा लहान रवा कोणताही घेऊ शकताय. आता याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे बाइंडिंगसाठी मैदा घालायचा आहे. तुम्हाला याऐवजी गव्हाचं पीठ वापरायचं असेल तरीसुद्धा ते तुम्ही इथं घेऊ शकताय. त्याच कपाने अर्धा कप साखर घेतलेली आहे. साखरेचं प्रमाण अगदी हे परफेक्ट आहे. आता फ्लेवरसाठी इथं मी 3 वेलदोडे घेतलेले आहेत, हे आपल्याला सोलून घालायचं आहे. तुम्हाला जर वेलदोडे नसेल घालायचे तरी नाही घातले तरीसुद्धा चालतात, तसासुद्धा आंब्याचा फ्लेवर खूप छान येतो. आता याच्यामध्ये आपल्याला चिमूटभर मीठ घालायचं आहे. गोडाचा जरी पदार्थ असला तरी मीठ घातल्यामुळे त्याची चव खुलून येते. आता हे आपल्याला मिक्सरवरून दळून घ्यायचं आहे. त्यामुळं काय होईल, रवा असा फुलल्यानंतर तुटणार नाही, रवा केक खूप छान होतो. त्यामुळं हे आपल्याला फिरवून घ्यायचं आहे आणि मिक्सरमधून असं फिरवून घेतलं ना की हे आपल्याला चाळून घ्यायचं आहे. त्यामुळं जे आपलं मिश्रण आहे हे एरी तयार होतं आणि खूप छान केक फुलला जातो. त्यामुळं इथं हे पीठ चाळून घेणं खूप महत्त्वाचं आहे. आणि रवा तुम्ही लहान घ्या किंवा मोठा घ्या, तो मिक्सरमधून दळून घ्यायचा, त्यामुळे आपल्या केकला टेक्चर खूप छान येतं. तर हे पहा, मी सर्व मिश्रण हे चाळून घेतलेलं आहे. आता हे आपलं केकचं प्रीमिक्स तयार झालं. हे थोडा वेळ बाजूला ठेवूया. आता इथं मी त्याच कपाने 1 कप इतका आंब्याचा गर घेतलेला आहे. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे, त्यामुळे इथं मी मोजूनच घेतलेलं आहे. आणि आंबा घेताना शक्यतो त्याचा रंग खूप छान असावा आणि चवीलासुद्धा गोड असावा, म्हणजे केकसुद्धा खूप छान तयार होतो. आता याचा बिना पाणी बिना दूध घालता मिक्सरवरून रस बनवून घ्यायचा आहे. तर असा आंब्याचा रस मी बनवून घेतलेला आहे, याच्यामध्ये काहीही ॲड केलेलं नाही. आता हा रस आपल्याला या प्रीमिक्सवरती काढून घ्यायचा आहे. तर सर्व रस मी या प्रीमिक्सवरती काढून घेतलेला आहे. आता पाव कप इतकं मी तेल घेतलेलं आहे. कोणतंही उग्रवासाचं तेल इथं आपल्याला घ्यायचं नाही. जर तुम्हाला तेल वापरायचं नसेल तर याच प्रमाणामध्ये तुम्ही बटर किंवा तूप वितळवून घेऊ शकताय. आता ज्या कपाने आपण रवा घेतला त्याच कपाने मी इथं पाऊण कप रूम टेम्परेचरवरचं दूध घेतलेलं आहे. म्हणजे दूध गरम करून पूर्ण थंड झाल्यानंतर आपल्याला हे वापरायचं आहे. फ्रीजमधलं दूध आपल्याला इथं वापरायचं नाही.
तर थोडंसं दूध मी मिक्सरच्या भांड्यात घातलं आणि विसळवून आंब्याचा पूर्ण रस काढून घेतलेला आहे. तर थोडं थोडं करून दूध घातल्यामुळं टेक्स्चर व्यवस्थित येतं. तर संपूर्ण दूध मी हे घालून घेतलेलं आहे आणि पूर्णतः 0.75 कप इतकं दूध घातलेलं आहे. खूप मिश्रण घट्ट नसावं किंवा खूप मिश्रण सैलसरही नसावं. खूप मिश्रण जर सैल झालं तर काय होतं, थंड झाल्यानंतर केक बसतो. त्यामुळे मिश्रण बघा असं याप्रमाणे घट्टसर असावं, खूप सैलसर मिश्रण बनवायचं नाही. आता याच्यावर झाकण ठेवूया आणि हे झाकून 15 मिनिटासाठी बाजूला ठेवूया, म्हणजे रवा छान फुलला जाईल. आता रवा फुलतोय तोपर्यंत आपण गॅसवर एक मोठी कढई ठेवायची किंवा पातेलं ठेवू शकताय. हे पहिल्यांदा आपल्याला प्रीहीट करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये मी इथं मीठ घातलेलं आहे. हे माझं बेकिंगसाठीच मी मीठ वापरते, त्यामुळे थोडंसं खराबसुद्धा झालेलं आहे. याच्यामध्ये एक जाळी ठेवलेली आहे आणि याच्यावर झाकण ठेवून हे आपल्याला एक 10 मिनिटासाठी मीडियम गॅसवर गरम करून घ्यायचं आहे. इथं एका प्लेटमध्ये मी काही रंगीबिरंगी त्रुटी फ्रुटी घेतलेली आहेत. आंब्याच्या केकमध्ये त्रुटी फ्रुटी घातल्या की त्याची चव खूप छान येते आणि दिसायलासुद्धा छान दिसतो. आणि आता याच्यामध्ये थोडासा मैदा घालायचा आणि मिक्स करायचं. म्हणजे कसं केकमध्ये ही त्रुटी फ्रुटी टाकली ना तर ती खाली तळाला चिकटून बसत नाही, सर्व बाजूनी त्रुटी फ्रुटी राहते. त्यामुळे मैदा घालून हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता हे बाजूला ठेवूया. आणखीन ज्या डब्यामध्ये आपल्याला केक बेक करायचा आहे ना त्या डब्याला चांगलं तेलाने ग्रीस करून घ्यायचं. असेल तर बटर पेपर लावून घ्यायचा. मी इथं बटर पेपर लावलेला आहे. याच्यावरती सुद्धा सर्व बाजूनी तेल चांगलं पसरवून लावायचं. हे आपल्याला अगोदर करून घ्यायचं आहे. ही आपली पूर्वतयारी झालेली आहे. आणि तोपर्यंत बघा 15 ते 20 मिनटं झालेली आहेत आणि हे मिश्रण बघा छान असं दाटसर झालेलं आहे. याला चांगलं एकदा मिक्स करून घेऊया. आता अजून एक 2 चमचे मी इथं दूध घेतलेलं आहे. खूप मिश्रण घट्ट असल्यामुळे याच्यामध्ये अजून 2 चमचे दूध घातलं आणि हे चांगलं मिक्स करून घेतलं. हे बघा, हे अगदी परफेक्ट बॅटर आहे. याचप्रमाणे तुम्हाला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मैदा घातलेली ही त्रुटी फ्रुटी घालायची. थोडीशी त्रुटी फ्रुटी मी सजावटीसाठी ठेवलेली आहे. याला चांगलं मिक्स करून घेऊया. हे सर्व चांगलं मिक्स झालं की आता याच्यामध्ये
1 चमचा बेकिंग पावडर आणि पाव चमचा बेकिंग सोडा घालायचा आहे.
आणि हे सर्वसुद्धा चांगलं मिक्स करून एक 2 मिनटं याला चांगलं असं फेटून घ्यायचं आहे. तर सोडा आणि बेकिंग पावडर घातल्यामुळे बघा बॅटर चांगलं एरी झालेलं आहे, चांगलं फुलून आलेलं आहे. लगेचच हे संपूर्ण बॅटर या डब्यामध्ये काढून घ्यायचं आहे. इथून पुढची प्रोसेस आपल्याला अगदी फटाफट करायची आहे. डब्बा चांगला 2-3 वेळा टॅप करून घ्यायचा, म्हणजे काय याच्यामध्ये एअर बबल्स असतील तर ते निघून जातील. डबा चांगला टॅप करून घेतला की याच्यावर सजावटीसाठी इथं मी त्रुटी फ्रुटी घालून घेतलेली आहे.
त्यामुळे खूप छान आपला केक तयार झालेला आहे. पाहू शकताय रंगसुद्धा किती मस्त आलेला आहे. त्यामुळे छान पिकलेला आंबा बघून घ्यायचा, रंग खूप छान येतो. तोपर्यंत कढईसुद्धा छान अशी गरम झालेली आहे. आता याच्यामध्ये हा डब्बा ठेवायचा, याच्यावरती झाकण ठेवायचं आणि 1 मिनिटासाठी हाय फ्लेम ठेवायची. 1 मिनिटानंतर गॅस अगदी कमी करायचा. कमी गॅस करून आपल्याला 35 ते 40 मिनटं हा केक शिजवून घ्यायचा आहे. तर जवळजवळ 40 मिनटं झालेले आहेत आणि खोलून बघूयात. वाव, पाहू शकताय काय मस्त केक बेक झालेला आहे. चाकू रोवून बघितला तर अगदी क्लीन आलेला आहे, याला कुठेही बॅटर लागलेलं नाही. जर चाकू क्लीन नाही आला तर झाकण ठेवून अजून 5 मिनटं तुम्ही हे शिजवून घेऊ शकताय. आता हे आपल्याला खाली काढून घ्यायचं आहे. आता हा डब्बा खाली ठेवल्यानंतर याच्यावर आपल्याला ओला कॉटनचा कपडा झाकायचा. त्यामुळं काय होतं, केक असा कोरडा होत नाही, सॉफ्ट बनतो, टेक्स्चर खूप छान येतं. त्यामुळं याच्यावर ओला कॉटनचा कपडा झाकून पूर्ण थंड करून घ्यायचं किंवा एक तासभरासाठी तरी थंड होऊन द्यायचं. तर जवळजवळ एक तासभर झालेला आहे. तर चाकूच्या साहाय्याने याच्या प्रथम कडा सोडवून घ्यायच्या, म्हणजे केक छान निघेल. याच्यावर एक प्लेट पालती घालायची आणि डब्बा थोडासा टॅप करून घ्यायचा. तर पाहू शकताय काय मस्त केक निघालेला आहे. डब्याला अजिबात बॅटर चिकटलेलं नाही. रंग पाहू शकताय किती सुंदर आलेला आहे. खूप छान जाळीदार केक तयार झालेला आहे. खूप मस्त दिसतोय, तेवढाच चवीला मस्त झालेला आहे. तर आपण कट करून बघूया. कट करून पाहू शकताय काय सुंदर जाळी पडलेली आहे. टेक्स्चर खूप जबरदस्त आलेला आहे, स्पॉन्जी झालेला आहे. शिवाय चवसुद्धा अगदी मस्त आहे. परफेक्ट गोडी, परफेक्ट बेकरी स्टाईल केक झालेला आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने एकदा अवश्य ट्राय करून बघा आणि कसा झाला हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.